सांगितलं का?
रामभाऊचा माणूस आहे म्हणलं.
मग दिलं ना?
तो म्हणला त्या भिकारच्या रामभाऊचं नाव सांगताय, भिकाला लागलाय, इथनं माझ्यातनं गव्हण तांदूळ नेऊन खातो आणि त्या रामभाऊचा भिकारड्याचा कार्यकर्ता.
काय?
हो.
मला शिव्या दिल्या?
शिव्या दिल्या तुम्हाला ज्याने.
रेशनिंग वाल्याने?
हो, ज्याने, किरण शेटने.
हे बाग, एखादं दोन सांगू नका, नाही तर काहीतरी भांडण लावशील. माझं डोकं तापलं की मी सुट्टी देणार नाही कोणाला. तुला तर माहितीच आहे खानदानाचा इतिहास.
हा, तुम्ही कोण घेऊ?
होय रे बाळा, अजून काय म्हणलं ते?
आले मग म्हणला रामभाऊला घरी येऊन मारणार आहे म्हणला.
मला?
हो.
मला स्वतःला?
बघा वहिनीला हाक मारा पटकन.
त्याला सुट्टी नाही. आणि तू सांगत गेला ना संजू शेठ, ए हात खाली घ्या. मी ना सांगत जरी गेला ना तुम्हाला भेट नसतो. रामभाऊ म्हणतात रामभाऊ. हे बघ, तू जा.
जातो जातो रामभाऊ.
त्याला सुट्टी नाही.
हा.
असं
हे पोत घरी टाकतो का देऊ त्यातलं तांदूळ गहू तुम्हाला मागचं राहिलेलं पाहिले बरं उसनं घेतलं.
नाही नाही, नको.
नको कशाला आमच्या उरा वज परत बोलून दाखवायचा कुठं माणसा तुम्ही.
नाही, नाही. नाही नाही, तू जा. तू जा. तू जा.